आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत असते की कुलदेवीची सेवा ही खूप महत्त्वाची आहे. तुम्ही देवांचं कितीही करा, पण आपल्या कुलदेवीची सेवा जर आपण चुकवली किंवा आपण कुलदेवीचं साधं नामस्मरण जरी करत नसू तरी देखील आपल्या कुठल्याच कामामध्ये आपण यशस्वी होत नाही. बऱ्याच ठिकाणी असं पाहायला मिळतं की आपण खूप देवांचं करतो, त्या घरामध्ये सगळं काही देवांचं व्यवस्थित होतं, पण तरी देखील कशामध्ये यश मिळत नाही किंवा आपण यशस्वी होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, आपल्या स्वतःची प्रगती होत नाही. त्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश असतात किंवा काहीतरी मतभेद असतात, काहीतरी विचित्र घटना घडत असतात आणि हेच आपल्याला कळत नाही की असं का होतंय. आपण सगळं व्यवस्थित करतोय देवांचं, पण आपल्याकडून काय चुकतंय. उपास तापास सगळे केले जातात, पण जी मुख्य सेवा असते आपल्या कुलदेवीची, कुलदेवांची, ती मात्र आपण चुकवतो. बघा, देवांची सेवा करणं खूप चांगलं आहे, तुम्ही ती करायचीच आहे, पण जर तुमच्याकडून कुलदेवीची सेवाच होत नसेल, कुलदेवांची सेवा होत नसेल तुमच्या, तर तुमच्या त्या सेवेला काही अर्थ उरत नाही. पण बघा, बऱ्याच वेळेला असं होतं ना, बऱ्याच जणांची अशी इच्छा असते की ताई आम्हाला करायची आहे आमच्या कुलदेवांची, कुलदेवीची सेवा, पण आम्हाला जॉब आहे, व्यवसाय आहे किंवा छोटी छोटी मुलं आहेत, त्यामुळे जमत नाही आहे, मग काय करू. कुलदेवीची, कुलदेवांची सेवा करण्याची खूप इच्छा आहे, पण वेळ नाही तेवढा, पण आपल्याला कुलदेवीची सेवा मात्र करायची आहे. तर त्यासाठीच मी फक्त मंगळवार आणि शुक्रवारी तुम्हाला काय सेवा करायची आहे आपल्या कुलदेवीची ते तुम्हाला सांगणार आहे. अतिशय साधी सोपी सेवा आहे, कुठलीच पूजा मांडणी नाही, कुठलाच मोठा मंत्र नाही, काहीच नाही. फक्त तुम्हाला मी सांगितलेल्या गोष्टी, ज्या 2-3 गोष्टी तेवढ्याच करायच्या आहेत बस. पण त्या मात्र आवर्जून करा. त्यामध्ये शॉर्टकट आपल्याला शोधायचं नाही आहे. ताई असंच करू का, तसंच करू का, तसं नाही. आपल्याला यामध्ये पण शॉर्टकट घ्यायचा नाही. ज्या मी 2-3 सेवा सांगणार आहे त्या तुम्ही न विसरता करा. बघा, आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगला बदल तुम्हाला झालेला जाणवेल. पूर्ण मनाने तुम्ही ही श्रद्धा करा. काहीतरी मिळवायचं आहे आपल्याला, काहीतरी पाहिजे आहे, या स्वार्थी हेतूने कधीच सेवा करायची नाही. तर ती आपली कुलदेवी आहे, कुलस्वामिनी आहे, ते कुलदेव आहेत आपले, याने तुम्ही शुद्ध मनाने त्यांची सेवा करा. तुम्ही काहीही मागू नका, त्यांना आपोआप कळेल की आपल्या या लेकराला काय पाहिजे, त्याला काय कमी आहे, कशाची कमतरता आहे. आणि तुमची कुलदेवी, तुमचे जे कुलस्वामी आहेत, कुलदेव आहेत, ते तुम्हाला काहीही न मागता तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. पण आपण त्यांचं एकदा तरी स्मरण करणं खूप महत्त्वाचं आहे. जर आपण आपल्या कुलदेवीला, कुलदेवांना त्यांचं स्मरणच केलं नाही तर लक्षात घ्या, ते तरी आपल्याला कसे लक्षात ठेवतील, या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आपल्या कुलदेवीची, कुलदेवांची सेवा करायला विसरू नका. आता मी तेच तुम्हाला सांगणार आहे की मंगळवारी आणि शुक्रवारी कुलदेवीची आपल्याला कुठली सेवा करायची आहे. आता बघा, सगळ्यात आधी तुमची कुलदेवी कुठली आहे हे तुम्ही जाणून घ्या. जे कोणी जुने लोक असतील त्यांना तुम्ही त्यांच्याशी थोडंसं बोला आणि त्यांना विचारा आपल्या कुळाविषयी, कुळाचाराविषयी, हे तुम्ही स्वतः विचारा त्यांना. आणि तुमची कुलदेवी कुठली आहे हे तुम्ही समजून घ्या, माहीत करून घ्या. कुलदेव कुठले आहेत हे माहिती करून घ्या. काय काय कुळाचार आहे हे समजून घ्या. आता बऱ्याच जणांना काय होतं की माहीत नसते आपली कुलदेवी कुठली आहे. तर बघा काय करायचं, मंगळवारी आणि शुक्रवारी तुम्हाला कुलदेवी माहीत असू द्यात किंवा नसू द्यात, तुम्ही ही सेवा करू शकता. आणि जरी कुलदेवी माहीत नाही आहे तुम्हाला आणि जरी तुम्ही ही सेवा केली ना, मी सांगणार आहे ती, तरी देखील ती तुमच्या कुलदेवीपर्यंत पोचणारच आहे. त्यामुळे तुम्ही याचं अजिबात टेन्शन घेऊ नका की मला कुलदेवी माझी कुठली आहे हे माहीत नाही, कुलदेव कुठले आहेत माहीत नाही, आता मी ही सेवा कशी करू. तुमची कुठली जरी कुलदेवी असली तरी देखील न विसरता फक्त मंगळवारी आणि शुक्रवारी तुम्हाला काय करायचे आहेत, मी ज्या सेवा सांगणार आहे 2-3 त्या करायच्या आहेत. तुमची कुठलीही कुलदेवी असली तरी देखील, आत्ता मी तुम्हाला सांगितलं तरी देखील ही सेवा तिच्यापर्यंत पोहोचणार म्हणजे पोहोचणार. बघा, तर आपल्याला काय करायचं आहे, मंगळवारी आणि शुक्रवारी सकाळी किंवा संध्याकाळी आपली जी कुलदेवीची मूर्ती आहे ती घ्यायची आहे. मग ती मूर्ती पितळेची असेल, कुलदेवीचा टाक असेल किंवा फोटो असेल तर ती घ्यायची आहे. पाण्याने स्वच्छ करून घ्यायची आहे. फोटो असेल तर पाण्याने स्वच्छ करून घ्या. मूर्ती असेल तर मंगळवारी आणि शुक्रवारी फक्त दुधाने आणि पाण्याने फक्त अभिषेक करा. दुधाने नाही जमत अभिषेक करायला, पाण्याने तरी अभिषेक करा मूर्तीला. आणि आपली जी कुलदेवीची मूर्ती आहे तिला हळद कुंकू व्हायचं आहे. आता बघा, असं तुम्ही समजा पाण्याने आणि दुधाने अभिषेक केलेला आहे किंवा फक्त जलाभिषेक केलेला आहे मूर्तीला एका ताटामध्ये, ती मूर्ती काय करायची आहे, कोरडी करून घ्यायची आहे. किंवा फोटो जो आहे कुलदेवीचा तो छान स्वच्छ धुवून घ्या आणि कोरडा करून घ्यायचा आहे, एका डिशमध्ये ठेवायचा आहे. आपल्या हाताच्या 5 बोटांनी कुंकू घ्यायचं आहे आपल्याला आणि अगदी थोडंसं घ्या, तुम्ही जेवढं बसेल तेवढं घ्या आणि कुलदेवीच्या मूर्तीवर किंवा फोटोवर आपल्याला काय करायचं आहे, कुंकुमार्चन करायचं आहे. आणि तुम्हाला कुंकुमार्चन करताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. हा जो नवार्णव मंत्र आहे तो तुम्ही तुमची कुठलीही कुलदेवी असू द्यात तरी देखील तुम्ही हा मंत्रजाप करू शकता. तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत नाही तरी देखील तुम्ही हा मंत्रजाप करू शकता. तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत 11 वेळा तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या मूर्तीला किंवा फोटोला अर्पण करायचे. लक्षात घ्या, कुंकू जे आहे ते कुलदेवीला अत्यंत प्रिय आहे, अत्यंत आवडणारी वस्तू आहे. त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला हे कुंकुमार्चन जे आहे, बघा कुंकुमार्चन म्हणजे काय, तर देवीला कुंकवाने अभिषेक घालणे. त्यामुळे काय होतं, जेव्हा आपण असा कुंकवाचा अभिषेक कुलदेवीच्या मूर्तीवर करतो तेव्हा जे दैवी तत्व असतं ते खूप प्रमाणामध्ये जागृत होतं आणि त्या कुंकवामध्ये खूप प्रमाणामध्ये आपल्या कुलदेवीची ताकद किंवा शक्ती त्यामध्ये उतरते. त्यामुळे असं कुंकुमार्चन आपल्याला मंगळवारी आणि शुक्रवारी करायचं आहे. आणि हे जे कुंकू आहे तर तुम्ही पूर्ण मंगळवारचा दिवस, शुक्रवारचा दिवस तिथेच ठेवू शकता किंवा अगदी 10 मिनटं, अर्धा तास, 1 तास तुम्हाला ठेवायचे ठेवा आणि नंतर काय करा, थोड्या वेळानंतर ते जे कुंकू आहे एका डबीमध्ये तुम्ही ठेवा आणि ते तुम्ही स्वतः लावा. घरातील सदस्यांनी लावलं तरी चालेल, फक्त बाहेर तुम्हाला कोणत्या सवाष्णींना द्यायचं असेल तेव्हा मात्र ते कुंकू देऊ नका, ते फक्त तुमचं तुम्ही वापरायचं आहे. ऑफिसला जाताना, कुठं महत्त्वाच्या कामाला जाताना तुम्ही ते वापरू शकता, घरामध्ये वापरू शकता, पण ते तुमचं तुम्ही वापरा. तर असं कुंकुमार्चन आपल्याला मंगळवारी आणि शुक्रवारी करायचं आहे. काहीही अवघड नाही आहे, फक्त तुम्हाला 5 बोटांमध्ये कुंकू घ्यायचे आणि 11 वेळा फक्त नवार्णव मंत्र म्हणत ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं म्हणत कुलदेवीच्या चरणापाशी अर्पण करायचे. आता असं कुंकुमार्चन कोणत्या वेळेत करावं, तुम्ही सकाळी करा किंवा मग संध्याकाळी करा, चालेल. अगदीच वेळ नाही आहे तुम्हाला तर तुम्ही रात्री जरी केलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. फक्त तुम्ही पूर्ण श्रद्धेने करताय हे खूप महत्त्वाचं आहे. सेवा करत असताना देवघरासमोर दिवा अवश्य लावा. मंगळवारी शुक्रवारी देवघरासमोर दिवा लावत चला. जरी तुम्हाला रोज देवपूजा करणं शक्य नसेल तरी देखील दिवा मात्र तुम्ही लावत चला. मंगळवारी शुक्रवारी तर अजिबात विसरायचं नाही आहे आपल्याला. धूप किंवा अगरबत्ती तुम्ही लावायची आहे कुठलीही सेवा करताना. आणि बघा आपल्याला जे आरती असते देवीची ती म्हणायची आहे. तुमच्या कुलदेवीचा जप करायचा आहे. तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा, कुलस्वामिनीचा जप माहीत असेल तर काय करायचं आहे, त्या कुलदेवीचा पण जप करायचा आहे. नाम किंवा नामस्मरण जे म्हणतो आपण ते करायचं आहे. कुलदेवांचा जो वार असेल तुमचा त्यांचा देखील आपल्याला जप करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे. कारण कुलदेवी आणि कुलदेव या दोघांचीही सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. जे पुरुष देव असतात त्यांना कुलदेव म्हणतात किंवा कुलस्वामी म्हणतात आणि ज्या स्त्री देवता असतात त्यांना कुलदेवी किंवा कुलस्वामिनी म्हटलं जातं. तर बघा, मी एक सेवा तुम्हाला सांगितली की असं कुंकुमार्चन जे आहे फक्त 11 वेळा तुम्हाला करायचं आहे आणि त्यानंतर कुलदेवीची आरती म्हणायची आहे. आता तुम्हाला तुमच्या कुलदेवीची आरती माहीत नाही तर काय करायचं आहे, दुर्गे दुर्घट भारी तुझविण संसारी अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, ही आरती आपण म्हणायची आहे. आधी आपल्याला गणपती बाप्पांची आरती म्हणायची आहे आणि नंतर अशी देवीची आरती म्हणायची आहे. तुमची कुठलीही कुलदेवी असेल तरी देखील तुम्ही ही आरती जी आहे ती म्हणू शकता आणि ही आपल्याला आरती म्हणायची आहे. आरती करत असताना कापूर जाळायला विसरू नका. एक ताट घ्या, त्यामध्ये कापूर ठेवा आणि 2 लवंगा आठवणीने त्यामध्ये टाका. त्यामुळे बघा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जी असते ती प्रवाहित होते आणि जी कापूर आरती असते ती करणं खूप महत्त्वाचं आहे. देवीला किंवा देवीची अशी आरती करत असताना कापूर हा जाळायचा असतो. अशा या कापूर आरतीमुळे आपल्या घरामध्ये जे दैवी तत्व असतं ते जागृत होतं. त्यामुळे बघा कापूर आपल्याला जाळायचा आहे आणि त्यामध्ये 2 लवंग अवश्य तुम्ही जाळा. ही आरती तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी सकाळ संध्याकाळ करू शकता. सकाळी समजा तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही संध्याकाळी करू शकता. आणि मी आधी सांगितलं की जो नवार्णव मंत्र आहे तो आपल्याला त्याचा जप करायचा आहे. नवार्णव मंत्र असा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. हा नवार्णव मंत्र आहे. तुमची कुठलीही कुलदेवी असू द्यात त्याचा जप तुम्ही करू शकता. तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण तुम्हाला माहीत असेल, जप माहीत असेल तर तो पण तुम्ही करा आणि नवार्णव मंत्राचा पण जप करायला विसरू नका. फक्त 11 वेळा आपल्याला असा हा जप करायचा आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही 108 वेळा करू शकता, पण वेळ अगदीच नाही आहे तुमच्याकडं तर तुम्ही फक्त 11 वेळा मात्र हा जप जो आहे तो करायचा आहे. जे कोणते तुमचे कुलदेव आहेत त्यांचं नामस्मरण तुम्ही करायचं आहे. आणि शेवटची जी सेवा आहे ती म्हणजे आपल्याला मंगळवारी आणि शुक्रवारी खिरीचा नैवेद्य आपल्या कुलदेवीला दाखवायचा आहे. खीर जी आहे ती देवीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही असा हा खिरीचा नैवेद्य दाखवायला विसरू नका. मंगळवारी, शुक्रवारी किंवा तुम्हाला समजा मंगळवारी एखाद्या जमलं नाही तर तुम्ही शुक्रवारी करा, शुक्रवारी नाही जमलं मंगळवारी करा. दोन्ही दिवस तुम्हाला जमत असेल तर दोन्ही दिवस करा. बघा, एका दिवशी जर तुमच्याकडून राहिली सेवा काहीही हरकत नाही. ज्या मंगळवारी ज्या शुक्रवारी तुम्हाला वेळ असेल त्या त्या दिवशी तुम्ही या सेवा करू शकता. पण बघा, अवश्य तुम्ही असा हा खिरीचा नैवेद्य जो आहे तो तुमच्या कुलदेवीसमोर ठेवत चला. एका छोट्याशा वाटीमध्ये ठेवायचा आहे आणि थोड्या वेळाने घरातील सर्वांना प्रसाद म्हणून ती खीर द्यायची आहे. तुम्ही तांदळाची खीर करा, रव्याची करा किंवा शेवयाची करा, कुठलीही करू शकता, पण खीर अवश्य तुम्ही करा. मंगळवारी, शुक्रवारी या सेवा अवश्य करायच्यात. मी पुन्हा एकदा सांगते, तुम्हाला काय करायचे आहे, आरती म्हणायची आहे दुर्गे दुर्घट भारी. त्याचबरोबर आरती करत असताना कापूर आणि लवंग पेटवायचं आहे. हे खूप महत्त्वाचे आहेत कुलदेवीची सेवा करण्यासाठी. मंगळवारी शुक्रवारी हे करायचं आहे. त्याचबरोबर खीर आपल्याला दिवसभरात कधीही दाखवली तरी चालेल देवीला. आणि मी सुरुवातीला सांगितलं ते म्हणजे फक्त 11 वेळा आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. आणि हे लक्षात घ्या, एकाच बैठकीमध्ये सगळ्या सेवा करायच्या असं काही नाही. तुम्ही समजा सकाळी फक्त कुलदेवीची जी मी आरती सांगितली देवीची ती म्हटली, कापूर पेटवून तुम्ही त्यामध्ये लवंग जाळली तरी चालेल, खिरीचा नैवेद्य थोड्या वेळाने दाखवला तरी चालेल आणि कुंकुमार्चन तुम्ही अगदी संध्याकाळी केलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. आरती जी आहे ती सकाळ संध्याकाळ तुम्ही मंगळवारी आणि शुक्रवारी जी आहे ती म्हणायची आहे. तर अशा सेवा तुम्ही करू शकता. काहींना असा प्रश्न पडेल की समजा आम्हाला कुंकुमार्चन करायला वेळ मिळाला नाही तर काय करायचं? तर बघा, एखाद्या मंगळवारी शुक्रवारी नाही तुम्हाला कुंकुमार्चन करणं शक्य झालं, काहीही हरकत नाही. फक्त तुम्ही कुलदेवीची आरती म्हणा, दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. कापूर आणि लवंग जाळायला मात्र अजिबात विसरू नका. मंगळवारी आणि शुक्रवारी या दोन दिवशी तरी ही सेवा आवर्जून करा. खिरीचा नैवेद्य जो आहे तो करा आणि तो कुलदेवीला दाखवा. बघा, अत्यंत साध्या सोप्या सेवा आहेत. जेव्हा तुम्ही या सेवा करायला लागाल तेव्हा तुम्हाला स्वतः इतके छान अनुभव येतील, तुमच्या आयुष्यामध्ये कशाचीच कमतरता भासणार नाही. ज्या काही अडचणी किंवा जे काही तुमच्या मागे काही विघ्न लागलेले आहेत ती दूर होताना दिसतील. नोकरीत, व्यवसायामध्ये नक्कीच यामुळे खूप चांगला बदल होऊन आपली प्रगती होत तुम्हाला दिसून येईल. हळूहळू का होईना पण खूप छान पॉझिटिव्ह बदल तुमच्या आयुष्यामध्ये घडून येतील.
कारण कुलदेवीची केलेली ही सेवा जी आहे ती कधीही वाया जात नाही. त्यामुळे आवर्जून या ज्या 2-3 सेवा मी सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही जमेल तशा करत चला आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.